चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुस तालुक्यात शालिकरामनगर वार्ड क्रमांक 4च्या हनुमान मंदिर परिसरात घाणीचे साम्राज्य असून येथील वेकोली वसाहतीत सुभाषनगर, गांधीनगर, शालिग्रामनगर येथे घाण कचरा मोठ्या प्रमाणात जमा असून याकडे थेट नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या ठिकाणी मोठा कुडादान बसवण्यात यावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
घुग्घुस वार्ड क्रमांक 4 इथे गंदगीचा संपूर्ण जागेवर साम्राज्य आहे. सध्या दुर्लक्ष आहे आपल्या नगर परिषदचा आणि नगर परिषद असं वाटते का आपल्यासोबत कालरीपट्टा राहून म्हणून सौतेला व्यवहार करते. बार बार निवेदन दिल्यानंतरही आपल्याकडे इकडचा एरियाचं दुर्लक्ष आहे या लोकांचा. कधी सदर मुख्य अधिकारी साहेबाला हे निवेदन आहे की ते गंदगी साफ करण्यात यावी. सायडिंगचे जे आपलं कंपाऊंड आहे त्याच्या बाजूलाही घाण निस्त पडून आहे. हनुमान मंदिरजवळ गंदगीचं पूर्ण साम्राज्य आहे. मोठा कुडादान बसवण्यात यावे हेच विनंती.